नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहरातील मोटरसायकलची चोरी. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अजय पांडुरंग देशपांडे, वय पस्तीस वर्ष, पाचोरा येथे ऍक्सिस बँकेत असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. यांच्या मोटरसायकलची चोरीची घटना समोर आली आहे. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता अजय देशपांडे कामावरून घरी आल्यानंतर त्यांनी त्यांच्या घरासमोरच्या अंगणात हिरो होंडा सीडी डिलक्स क्रमांक एम एच एकोणावीस बी एल एकोणऐंशी एकवीस मोटरसायकल लावली. दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता बाहेर पडताना त्यांना मोटरसायकल ज्या ठिकाणी लावण्यात आलेली होती तिथे ते नाहीसे झालेली होती. चोरलेल्या motorcycle Hero Honda C D deluxe, रंग काळा, किंमत रुपये पंचवीस हजार रुपये. एकोणतीस एक दोन हजार पंचवीसच्या रात्री दहा वाजता ते तीस एक दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजेपर्यंत अजय पांडुरंग देशपांडे, दुर्गानगर, रिंग रोड, भडगाव रोड, पाचोरा, तालुका जळगाव. मोबाईल नंबर आहे त्यांचा अठ्ठ्याण्णव तेवीस बावीस एकोणनव्वद झिरो सहा. अजय देशपांडे यांनी याबाबत स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. स्थानिक पोलिसांनी या प्रकरणाची गांभीर्य लक्षात घेत असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार केलेले आहे. पाचोरा शहरातील नागरिकांना या मोटरसायकलीची शोध घेण्यात सहकार्य करण्याचे आवाहन केले जाते. जर कोणाला या मोटरसायकलची किंवा चोरट्यांची माहिती मिळाली तर त्यांना अजय देशपांडे किंवा स्थानिक पोलिसांशी त्वरित संपर्क साधावा. या घटनेची गंभीरता घेत घेणं गरजेचं आहे. जगभरात चोरट्यांच्या घटनांमध्ये वाढ होत असून या घटनांची होणारी गांभीर्यता नागरिकांनी सुरक्षेसाठी चिंताजनक आहे. नागरिकांनी आपल्या वाहनाची योग्य काळजी घेतली पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटनापासून सुरक्षित राहणे आवश्यक आहे. सर्व नागरिकांनी जागरूक राहावे आणि शंकेच्या स्थितीत पोलिसांनी त्वरित माहिती द्यावी. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.